आहे. ब्रह्मदेव असला तरी काय त्याला मर्यादा आहे. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, ब्रह्मपणाची भडसे न चुकतीची पुनरावृत्तीचे वळसे. ब्रह्मदेव झाला तरीसुद्धा त्याला जन्ममरण आहे. पण ब्रह्मदेवाच्या शरीरामध्ये ते साधता येत नाही मुक्ती, त्यालासुद्धा साधता येत नाही. एवढंच नव्हे, ज्या वेळेला भगवंतानी काला वाटत होत्या त्यावेळेला ब्रह्मदेवाला काला दिला नाही, कारण काल्यानं काय होत असते, मुक्ती मिळत असते. म्हणून तर असं प्रमाण अनेक एक नावालावा केला, काला वाटिता विधाता ठकविला. काल्याचा प्रसाद वाटत असताना ब्रह्मदेवाला दिला नाही, कारण काल्यानं काय होत असते, मुक्ती मिळत असते. आणि हा ब्रह्मदेव मुक्त झाला तर कुठला ब्रह्मदेव दुसरा आणायचा? म्हणून त्यालासुद्धा काल्याचा अधिकार फक्त वारकऱ्याला आहे, दुसऱ्या कोणालाही नाही. तर काय आहे, अंतवंत इमे देहा, इमेसुद्धा बहुवचने, देहा ही बहुवचने. मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत कोणाचं जे शरीर असेल आणि सगळ्यात संसाराचं श्रेष्ठ स्थिती कोणती कोणाची आहे माहिती आहे का? श्रेष्ठ पद कोणाचं आहे संसारात? सर्वश्रेष्ठ पद कोणाचं आहे? ब्रह्मदेवाचं आहे. ब्रह्मेशाने परोते वाढणे नाही जीवाते. जीव जर वाढला, ब्रह्मदेव झाला तरी तो जीवच आहे. जीव वाढला तर कुठेपर्यंत वाढतो? ब्रह्मदेवापर्यंत, त्याच्या पुढे त्याला जाता येत नाही. म्हणून तुम्हाला विचारतो, ब्रह्मदेवाचं पद श्रेष्ठ आहे का आपलं मनुष्यपद श्रेष्ठ आहे? हा, मनुष्य श्रेष्ठ आहे. कारण आमचे शिवानंद स्वामी यांचे या मानव शरीरामध्ये आपल्याला अज्ञान निवृत्ती करून वर्तन करता येते. मानव किती शब्द आहेत? मा म्हणजे काय, न म्हणजे काय, व म्हणजे काय? मा म्हणजे अज्ञान, मकार दशैव चंचल असा एक श्लोक आहे. मा म्हणजे माया आणि न म्हणजे निवृत्ती करून, व म्हणजे वर्तन करणार, त्याला मानव म्हणावं. मानव शब्दाची व्याख्या काय? मानव, मा म्हणजे अज्ञान, न म्हणजे निवृत्ती करून, व म्हणजे वर्तन करणारा, त्याला मानव असं म्हणतात. म्हणून मानव शरीरामध्येच आपल्याला अज्ञानाची निवृत्ती करून परमानंदाची प्राप्ती करता येते. म्हणून स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी जन व्हावा जन्म आम्हा. कारण अज्ञान निवृत्ती याच शरीरामध्ये करता येते, दुसऱ्या कोणत्याही शरीरामध्ये येत नाही आहे. ते म्हटलं आम्ही नर आहोत. नर तर आहेत का तुम्ही? नाही. का बरं? तुम्ही नर नाही का? नर हा शब्द लिंगवाचक नाही आहे. नर दोन आहेत. उपपद बहुरी समासापासून र बनला, रम धातूपासून र बनला. नर नरमंते इति नराहा. जो रमण होत नाही तो नर. कशात रमण होत नाही? अस्मिन संसारे ये नरमंते ते नराहा. संसारामध्ये जे रमण होत नाही ते नर. ते म्हटलं आम्ही रमण झालो. नच्या पुढं वा लावा, वा नर. अस्मिन संसारे ये रमंते ते ना नरा किंतु वा नराहा. या संसारामध्ये रमण होतात ते नर नाही, काय आहे? वानर.